मंडळी, पावसाळ्यामध्ये छान अशी झणझणीत आणि गरमागरम रस्सा भाजी खाऊ वाटते, तर आज आपण बनवूया हिरव्यागार मुगाची रस्सा भाजी. तुम्हीही एकदा बनवून खाल तर नेहमी नेहमी अशाच पद्धतीने बनवत राहाल आणि खात राहाल. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सगळ्यात आधी मूग शिजवून घेत आहे. तर मी या मुगाच्या भाजीबरोबर भातसुद्धा लावणार आहे, म्हणून एका डब्यामध्ये हिरवे मूग घेतले आहे, अर्धी वाटीला थोडेसे वर, आणि एका डब्यामध्ये मी एक वाटी तांदूळ टाकून घेत आहे. आता हे दोन्ही स्वच्छ धुवून घेतले आहे. यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकून घेत आहे. मुगामध्ये आपल्याला मीठ नाही टाकायचं. तर तुम्ही हे मूग भिजतसुद्धा घालू शकता एक 2 ते 3 तास, तर पटकन शिजण्यास मदत होते. जर मूग भिजलेले नसेल तर आपल्याला कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर आता मी हे कुकर गॅसवरती ठेवून 4 ते 5 शिट्ट्या घेत आहे. इकडे कुकरमध्ये मूग आणि भात शिजेपर्यंत मी तयारी करून घेतली आहे फोडणीची, म्हणजे सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कुकर पूर्णपणे थंड झाला आहे, भातही छान शिजला आहे आणि मूगसुद्धा शिजले आहेत. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेत आहे. तेल छान तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे आणि अर्धा अर्धा चमचा आपल्याला मोहरी व जिरे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया, कढीपत्त्याची पाने. त्यानंतर मी खलबत्त्यामध्ये एक हिरवी मिरची, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रकचा तुकडा घालून ठेचून घेतला आहे, तर ते आपण टाकून घेऊया. हिंग घालूया चिमूटभर आणि कांदा हा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा हा 2 मिनिट परतून झाला आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे, तो सुद्धा 1 मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता घालूया सुके मसाले. तर मी इथे 1 छोटा चमचा हळद घालून घेत आहे, धना पावडर 1 छोटा चमचा, गरम मसाला 1 छोटा चमचा, लाल तिखट घालायचं आहे इथे आपल्याला अर्धा छोटा चमचा. हे तिखटवाला लाल तिखट आहे आणि कलरवाला लाल तिखट घालून घेत आहे 1 छोटा चमचा आणि कांदा लसूण मसाला घालूया 1 चमचा. आता हे सगळे मसाले मी एकजीव करून घेत आहे. मीठ घालून घेत आहे इथे चवीनुसार. तर इथे आपल्याला टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे मऊ शिजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी झाकण ठेवून घेत आहे. झाकण ठेवून आपल्याला 1 मिनिटभर असं शिजून घ्यायचं आहे आणि असं शिजून घेतलं की छान अशी तरी सुटते भाजीला. तर हे बघा 1 मिनिट झाला आहे. आता यामध्ये आपण जे शिजवलेले मूग आहे ते टाकून घेऊया. तर इथे आपल्याला थोडेसे मूग ठेवायचे आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे.
व हे मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक असं वाटण करून घेत आहे. तर आता आपण हे वाटण यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी मूग शिजण्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये 1 ग्लास पाणी वापरलं होतं. वाटणासाठी मी इथे अर्धा ग्लास पाणी वापरलं आहे आणि त्यानंतर मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेत आहे. आणि आता आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती 10 मिनिटे ही भाजी छान उकळून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅसचा फ्लेम फुल किंवा मीडियम ठेवला तर भाजीला छान अशी तरी येत नाही. तर हे बघा, छान अशी भाजी उकळली आहे 10 मिनिटे. तर तयार आहे आपली हिरव्या मुगाची रस्सा भाजी. ही भाजी पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते. तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा व कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.